दिव्या दिव्या दीपत्कार, कानी कुंडल मोतीहार, दिव्याला पाहून नमस्कार. हे दीपराजा, सगळ्यांच्या आयुष्यात आरोग्याचा, आनंदाचा आणि सुखसमाधानाचा दिव अखंड तेवत राहू दे. नमस्कार मंडळी, घर आणि बरंच काहीच्या या भागामध्ये आज आपण दीपा अमावस्येविषयी माहिती घेणार आहोत आणि त्याचा वेगळा एक नैवेद्याचा पदार्थ आज आपण इथे पाहणार आहोत. आजकाल आपण ग्रॅटिट्यूड हा शब्द सतत ऐकत आहोत. आपल्या पूर्वजांनी अनेक परंपरातून, अनेक रीतिरिवाजातून ग्रॅटिट्यूड म्हणजेच कृतज्ञतेची भावना व्यक्त करायला आपल्याला शिकवलेलं आहे. म्हणजे बैलपोळ्याच्या दिवशी आपण बैलांविषयी कृतज्ञ भाव व्यक्त करतो. तसेच नागपंचमी किंवा खंडेनवमीच्या दिवशी आपण शस्त्रास्त्रांची पूजा करतो. म्हणजेच आपल्या नैसर्गिक गोष्टींबद्दल, भौतिक गोष्टींबद्दल किंवा जगण्याला ज्या ज्या गोष्टी आवश्यक असतात त्या सर्व गोष्टींबद्दल आपण कृतज्ञ भाव व्यक्त करणं फार महत्त्वाचं असतं आणि तेच आपल्या अनेक सणावारातून आपल्याला पाहायला मिळतं. ही दीपपूजा आपल्या सगळ्यांसाठी घरातला अंधकार नष्ट करून एक प्रकारचं तेज आपल्याला देत असते. घरामधील सर्व दिवे आपण इथे घासून पुसून लख्ख करायचे आहेत. पाटावर जिथे आपण पूजा करणार आहोत तिथली जागा स्वच्छ करून तिथे रांगोळी काढायची, पाट मांडायचा, दिव्यांमध्ये तेलवात करायची आणि हे दिवे आपण त्या मांड पाटावर अतिशय व्यवस्थितरित्या मांडून त्याची मनोभावे पूजा करायची आहे. इथे नाही जमलं, आपल्याला वेळ नसेल तर आपण देव्हाऱ्यामधील आपली जी रोजची समई असते तिची पूजा करू शकतो. हळद, कुंकू, फुलं, गंध, अक्षदा आणि इथे महत्त्वाचा नैवेद्य म्हणजे फुटाणे आणि लाह्या. उकडलेलं आणि भाजलेलं या दिवसात जास्त खावं असं आयुर्वेद सांगतं, त्यामुळे हा नैवेद्य आपण इथे दीप दीपपूजेला करणार आहोत. पाटावर ह्याची स्वच्छ पूजा मांडावी, हे दीप तेवत ठेवावेत आणि ह्याची मनापासून पूजा करून आपण आपल्या घरातला अंधकार नष्ट करण्यासाठी याला मनापासून प्रार्थना करावी. माझी सर्वांना कळकळीची विनंती आहे की याला गटारी अमावस्या म्हणून ह्याची निंदा नालस्ती करू नका. हे सणवार आपल्याला पुढच्या पिढीपर्यंत खूप चांगल्या दृष्टीनं पोचवायचे आहेत आणि त्यामुळे आपण हे दीप अमावस्येला दीपपूजन करूया. यावेळी आमच्याकडे बाजरीच्या दिव्यांचा नैवेद्य असतो. तर हे बाजरीचे दिवे कसे करायचे ते आपण आज पाहणार आहोत. यासाठी मी एक वाटी बाजरी इथे घेतलेली आहे. ही स्वच्छ निवडून पाखडून बाजरी घेतलेली आहे. त्याला दोन तीन चमचे आपण पाणी लावून ही बाजरी थोडीशी ओलसर करून घेणार आहोत, जेणेकरून बाजरीच्या सगळ्या दाण्यांना पाणी लागलं गेलं पाहिजे. ही थोडीशी बाजरी ओलसर करून आपल्याला पंधरा मिनटं ती बाजूला ठेवून द्यायची आहे.
प्रत्येक ठिकाणी जे वेगवेगळं धान्य उगवतं त्याचे वेगवेगळे प्रकारचे नैवेद्य या पूजेसाठी केले जातात. आपण ही बाजरी पंधरा मिनिटांसाठी बाजूला ठेवणार आहोत आणि मग मिक्सरमध्ये ह्याचा थोडासा जाडसर असा रवा काढून घ्यायचा आहे. हा रवा मी स्वच्छ पाखडून घेतलेला आहे आणि थोडा वाळत ठेवलेला आहे एका ताटामध्ये काढून. तर हा वाटीभर रवा आहे. आता आपल्याला पाऊण वाटी पाणी इथे गरम करत ठेवायचं आहे, म्हणजेच या रव्याची आपण उकड काढून घेणार आहोत. हे पाऊण वाटी पाणी मी इथे घेतलेलं आहे. त्यामध्ये एक चमचाभर तेल आणि थोडंसं मीठ आपल्याला इथे घालून या बाजरीच्या रव्याची छानपैकी उकड काढून घ्यायची आहे. प्रत्येक गावामध्ये किंवा प्रत्येकाकडे त्यांच्या परंपरेनुसार याचा नैवेद्य वेगवेगळा केला जातो. तुमच्याकडे याचा नैवेद्य कोणता करतात ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. काही जणांकडे पुरणाचा नैवेद्य असतो तर काही जणांकडे कणकीचे दिवे करून त्याचा नैवेद्य केला जातो. इथे मी या पाण्या गरम पाण्यामध्ये हा रवा घालून मोठ्या गॅसवर चांगलं पाच मिनटं ह्याला मिक्स करून घेतलेला आहे. मग गॅस बंद करून आपल्याला हे पंधरा वीस मिनटं झाकून ठेवायचं आहे. गार झालं की आपल्याला ह्याचे दिवे करायचे आहेत. आपल्याला ह्याच्याबरोबर दुधाची गुळवणी किंवा गूळ घालून दूध ह्याच्याबरोबर खातात. तर हे दूध करण्याकरता एक वाटी दूध इथे घेतलेलं आहे. हे दूध गरम करून थोडं गार करून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला जायफळ खिसून घालायचं आहे. जिथे गुळाचा आपण वापर करतो तिथे जायफळच घालायचं, कारण गूळ आणि जायफळाचा एकत्र स्वाद हा खूप छान लागतो. मात्र हे दूध आपल्याला गार करून मगच याच्यामध्ये गूळ घालायचं आहे, नाहीतर काही वेळा दूध फाटण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे आपण हे दूध गार करून त्याच्यात घालून घेणार आहोत आणि हे दूध आपल्याला नैवेद्याला दिव्यांबरोबर घ्यायचं आहे. इथे ही उकड खूप छान झालेली आहे. मी आता ही ताटात काढून घेते आणि तेलाचा हात लावून आपल्याला मळून ही घ्यायची आहे छानपैकी आणि याला दिव्यांचे आकार आपल्याला द्यायचे आहेत. तर मैत्रिणींनो, तुम्ही दीपपूजा कशी करता? तुमच्याकडे दीपपूजेला काही वेगळा प्रकार असतो का ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. नैवेद्याचेही काही प्रकार तुमच्याकडे वेगळे केले जाते जात असतील तर तेही नक्की सांगा. तर इथे हे असे दिव्यांचे आकार छान मळून मळून आपण जसा पुरणाच्या पोळीचा उंडा करून घेतो तसा ह्याला गोल आकार द्यायचा आहे आणि मग दिव्यांचा आकार देऊन आपल्याला हे स्टीमरमध्ये किंवा मोदक पात्रामध्ये परत एकदा वाफवून घ्यायचं आहे. हे दिवे अतिशय छान लागतात. या दिवसामध्ये थंडी किंवा थंडावा असतो हवेमध्ये, बाजरी ही उष्ण आहे, ती आपल्या शरीरामध्ये थोडी उष्णता निर्माण करते, म्हणून बाजरीच्या दिव्यांचे इथे जास्त महत्त्व आहे. तर हे वेगळं पदार्थ म्हणून नक्की करून बघा. तुम्हाला हा कसा वाटतो आहे तेही मला कमेंटमध्ये कळवा.
तर असा हा आपण छान नैवेद्य तयार करूया. नैवेद्याचं पान आपण तयार करून देवाला नैवेद्य दाखवूया आणि आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद. हा व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.